बघा दही लावते, पहिलं दूध टाकलेलं आहे, आता हे दही टाकते मी. मी सकाळी तुम्हाला दाखवेन दही कसं झालंय ते, ठीक आहे. हे बघा, चला आता मी झाकण ठेवते, दही सकाळी दाखवेन तुम्हाला.
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. मी तुम्हाला रात्री दही दाखवलेलं ना, दही कसं बनवायचं ते. या चिनी मातीच्या बरणीमध्ये मी दही बनवायला टाकलेलं बघा रात्री. आत्ता सकाळचे नऊ वाजलेले आहेत. मनस्वी दाखवते तुम्हाला आता दही कसं बनलं ते बघा. हं.
मी तुम्हाला आता प्लेटीत काढून दाखवते दही.
हं, दाखवा सुनबाई कसं झाले दही ते. रात्री साडेबारा वाजता दही लावलेलं मी. बस.
असं छान, एकदम छान दही जमलंय हे.
बघा.
बघू शकता.
बघितलं? जर कोणाला घरी येत नसेल लावता तर असं लावू शकता तुम्ही. हं.
चिनी मातीच्या भांड्यात लावल्याने दही अजून छान जमतं.
हं.